हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Data. डेटाचा मराठीत अर्थ गृहीत गोष्टी, दिलेल्या गोष्टी, वास्तविके किंवा माहिती, आधार सामग्री किंवा आत्त होत आहे. डेटाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The data was collected by various researchers. दुसरा वाक्य आहे, She still needs to analyze the data. तिसरा वाक्य आहे, Further analysis of the data is needed. चौथा वाक्य आहे, The data is stored on the magnetic tape. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.